नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे सायली आणि प्रियामध्ये वाद चालू असतो. अर्जुन म्हणत असतो, तन्वी तू तरी शांत हो, इथे तमाशा नको, लोक बघतायत. त्यावर आता प्रिया म्हणत असते की अर्जुन, पब्लिकली तमाशा ही तुझी बायको करते, मी नाही, तिला सांग ना शांत बसायला. त्यावर अर्जुन म्हणत असतो, ती पहिल्यापासून तशीच आहे, तुला माहीत आहे ना. त्यावर प्रिया म्हणत असते की आपण किती छान वेळ घालवला एकमेकांसोबत, पण हिला तर बघवतच नाहीये. त्या दिवशी ऑफिसमध्ये आली आणि आज इथे सुद्धा आली आहे. आपण दोघांनी एकमेकांसोबत छान वेळ घालवला आहे. आपण दोघंजणी आता इथून निघून जाऊया. आता प्रिया ही अर्जुनचा हात पकडते आणि तिथून निघणार. तेवढ्यातच सायली लगेच अर्जुनचा दुसरा हात पकडते आणि म्हणत असते की प्रिया कुठे घेऊन चालली आहेस यांना. सायली प्रियाला म्हणत असते की आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, कारण हे माझ्यासोबत घरी येणार आहेत. जेवढा गोंधळ घालायचा आहे तेवढा तू घालून घेतला आहेस, इथून निघ आता. प्रिया म्हणत असते की अर्जुन जाते मी आता, तू सांभाळ तुझ्या या डेंजर बायकोला. पण आपण दोघांनी जो एकत्र वेळ घालवला आहे तो मी कधीच विसरणार नाही. प्रिया आता अर्जुनला म्हणत असते की मी निघते आणि तिथून निघून जाते. इथे सगळे लोक आता सायली आणि अर्जुनकडे बघत असतात. आता अर्जुन सगळ्या लोकांना म्हणत असतो, बायको आहे माझी, तुम्ही एन्जॉय करा. आता इथे अर्जुन हा सायलीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण सायली खूप चिडलेली असते. सायली आता अर्जुनला म्हणत असते, सर तुम्ही इथे कशाला आला आहात? तुम्ही इथे तिच्याबरोबर जे काही करत होता त्यामुळे तुम्ही आनंदी आहात, पण माझ्या जीवाची काही हाल झाली आहे हे तुम्हाला मी नाही सांगू शकत. अहो तुम्ही एक फोन मला केला आणि तुमचा फोन बंद झाला, आपल्या दोघांचं बोलणंसुद्धा झालं नाही. अहो ही प्रिया आहे ना, ती महिपतची आता सामील आहे आणि तो कसा माणूस आहे हे तुम्हाला पण माहीत आहे. तुमच्या जीवाशी त्याने काय केलं असतं तर मग काय केलं असतं? अर्जुन म्हणत असतो, अहो मिसेस सायली, पण तुमच्या मनामध्ये असे विचार तरी काय येतात? सायली म्हणत असते, हो मी वेडी आहे ना, त्यामुळे माझ्या मनामध्ये असे विचार आले. तुमचा फोन नाही, मेसेज नाही, मला किती काळजी वाटत होती हे तुम्हाला माहीत आहे का? आणि सर तुम्ही इथे मजा मारायला आला होता. एकमेकांचा हात घेऊन तुम्ही इथे छानपैकी डान्स करत होता आणि तुम्हाला सुद्धा माझा कंटाळा आला, प्रिया म्हणत होती तसं, म्हणून तुम्ही तिला घेऊन इथे अलिबागला आला. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पनवेलला सुद्धा करू शकला असता. तुम्हाला तिच्यासोबत वेळ घालवायचा होता म्हणूनच तुम्ही एवढ्या लांब घेऊन आलात तिला. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली काय म्हणताय तुम्ही? मी ज्या कामासाठी इथे आलो होतो तेच काम मी करत होतो. अर्जुन आता सायलीला म्हणत असतो, बघू त्या मोबाईलमध्ये नक्की काय रेकॉर्ड झाला आहे ते.
आता इथे प्रिया आणि अर्जुन हे डान्स करत असतात, हे त्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. सायली म्हणत असते, अरे वा, म्हणजे तिच्याकडून खरं बोलवून घेण्यासाठी तुम्हाला अशा मिठ्या माराव्या लागतात का? एकदम छान प्लॅन आहे. अर्जुन आता सायलीची समजूत घालत म्हणत असतो की तुम्हाला कसं सांगू, मला तिच्यामध्ये तुम्ही दिसत होता. आता सायली ही इथे खूप चिडलेली असते आणि सायली म्हणत असते की हो का. अर्जुन म्हणत असतो की तुम्ही समजताय तसं काहीसुद्धा नाही. आता सायली म्हणत असते की तुम्हाला काय करायचं आहे ते करा आणि तिथून निघून जाते. इथे आता अर्जुन हा सायलीची समजूत काढत म्हणत असतो, मिसेस सायली थांबा ना, पण सायली काही ऐकूनच घ्यायला तयार होत नाही. सायली म्हणत असते की मला काहीच ऐकून घ्यायचं नाही, कारण जे काही मला बघायचं होतं त्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे मी. तुम्हाला सुद्धा आता प्रियाची कंपनी आवडायला लागलेली आहे, त्यामुळेच तुम्ही इथे आलेला आहे. अर्जुन म्हणत असतो की मला तिच्याकडून खरं वदवून घ्यायचं होतं. त्यावर आता सायली म्हणत असते, तुमच्याकडे असं मिठ्या मारून वदवून घेतात का? तेवढ्यातच आता इकडून प्रतिमा जात असते आणि तिच्या पिशवीमध्ये थोडंसं सामान असतं. तिच्या पिशवीमधून ते सामान खाली पडतं. ती उचलून त्या पिशवीमध्ये भरतच असते. तेवढ्यातच तिच्या पाठीमागून एक गाडी येत असते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, पूर्णाजी ही प्रतिमाचा फोटो घेऊन बसलेली असते आणि काहीतरी विचार करत असते. तेवढ्यातच तिथे कल्पना येते आणि कल्पना पूर्णाजीला म्हणत असते, पूर्णाई मी तुमच्या गोळ्या घेऊन आलेली आहे. ज्या वेळेला सायली बाहेर निघाली होती ना त्यावेळेलाच तिने तुमच्या गोळ्या बाहेर काढून ठेवलेल्या होत्या. पूर्णाजी आता इथे काहीच बोलत नाही. कल्पना म्हणत असते, काय झालं पूर्णाजी, तुम्हाला प्रतिमाची आठवण येते का? तर इकडे आता प्रतिमा ही सामान गोळा पिशवीमध्ये करत असते. तेवढ्यातच सायलीचं त्यांच्याकडे लक्ष जातं. तेवढ्यातच आता सायली पाठीमागे बघते तर एक सुसाट गाडी ही त्यांच्याकडे आलेली असते. आता सायलीला असं वाटत असतं की त्या कधी उठतील. अर्जुन हा सायलीबरोबर बोलत असतो आणि सायलीचं लक्ष त्या मावशींकडे असतं. प्रतिमाला आता इथे काहीच ऐकायला येत नसतं, त्यामुळे ती कुठेही न बघता ती तिचं तिचं सामान गोळा करत असते. ती रस्त्याच्या मधोमध बसलेली असते आणि तिथूनच गाड्या येत असतात. आता सायलीचं लक्ष त्या गाडीकडे असतं. सायली आता त्या मावशींचा मदत करण्यासाठी धावत पळत जाते आणि त्यांचा हात पकडते आणि त्यांना बाजूला करते. सायलीचा जोरात धक्का लागल्यामुळे प्रतिमाही जाते आणि बाजूला जाऊन पडते. आता सायलीही तिथेच उभी असते. टेम्पो हा खूप जोरात तिथून निघून जातो. तेवढ्यात शेजारील लोक येतात आणि प्रतिमाला उठवतात. सायली ही आता प्रतिमाकडे बघतच राहते आणि ती विचार करत असते, नक्की हा कोण असतील, आणि तिच्या तोंडून आता माई हा शब्द गेलेला असतो.
तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की कल्पना पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, तुमचा राग आता निवळला आहे ना? त्यावर पूर्णाजी म्हणत असतात, अगं मी प्रतिभाला वचन दिलं होतं की तुझी मुलगी मी या घरामध्ये सून म्हणून आणीन, पण तिलासुद्धा आता कळलं असेल की आपली सायली किती गुणी आहे आणि तीसुद्धा इथे असती तर तिला सायली नक्कीच आवडली असती. जो काही निर्णय घेतला आहे तो सुद्धा तिला आवडला असता. कल्पना यावर म्हणत असते की पूर्णाजी, तुम्ही जो काही निर्णय घेतला आहे तो तिला मान्यच असेल. सायली ही या घरची नातसून झालेली आहे आणि तुम्ही सायलीला स्वीकारलं या गोष्टीचा मला खूप आनंद झाला. त्यावर पूर्णाजी म्हणत असते की सायलीचा स्वभावच आहे गोड, पण कुठे गेली आहे ती? आता कल्पना ही म्हणत असते की कुसुमताईकडे गेलेली आहे. आता पूर्णाजी म्हणत असते की ती यायच्या आतमध्ये मला गोळ्या दे, कारण ती आली तर मला ओरडेल. कल्पना म्हणत असते हो ना, कारण ती आल्यापासून घरातील वातावरण खूपच आता हसरं झालं आहे. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं हे सगळेजण प्रतिमाला उठवत असतात आणि सायली त्यांचा चेहरा बघते. सायलीने त्यांचा चेहरा बघितल्यावर सायलीला असं वाटत असतं की आपण यांना कुठेतरी पाहिलं आहे आणि त्यांना पाहून सायलीला एक धक्काच बसतो. सायलीने आता माई म्हटल्यावरती प्रतिमाला सुद्धा जरा सायलीचा आवाज हा ओळखीचा वाटत असतो, पण तिने सायलीला ओळखलं आहे की नाही या गोष्टीची जरा शंकाच वाटत असते. इथे प्रतिमा काहीच बोलत नसते आणि ती खानाखुणा करून सगळ्यांना सांगत असते, त्यामुळे कोणालाच काही कळत नाही. आता इकडे हाताला तिच्या मार लागल्यामुळे काही लोक तिला रिक्षामध्ये टाकतात आणि तिथून हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तेव्हा सायली पुन्हा त्यांना माई अशी हाक मारते, माई थांबा. त्यावर अर्जुन येतो आणि अर्जुन सायलीला म्हणत असतो की ते लोक त्यांना आता हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडे घेऊन गेलेले आहेत, तुम्ही ठीक आहात ना? त्यावर आता सायली म्हणत असते पण त्या माई. आता अर्जुन म्हणत असतो की आपण घरी जाऊयात. इथे सायली आता घरी जायला निघालेली असते, पण तिचा सगळा जीव त्या प्रतिमाच्यातच असतो. तर आपल्याला आता इकडे पाहायला मिळतं अस्मिता ही टेबलवरती बसलेली असते आणि अस्मिता म्हणत असते, मम्मा बाहेरून काहीतरी मागवू का गं? त्यावर कल्पना म्हणत असते, तुमच्यासारख्या लोकांमुळेच रेस्टॉरंट बाहेरची खूप उत्तम चाललेली आहेत, पण तुला एक सांगू का, तू काहीसुद्धा ऑर्डर करायचं नाही आहेस. आता स्वयंपाक झाला की तू जेवणच करून घ्यायचं आहे. त्यावर अस्मिता म्हणत असते, पण तुझी सून तरी कुठे घरात आहे, त्यामुळे घरामध्ये तर बघ सुखसुखाट झालेला आहे. आता पूर्णा आजी म्हणत असते, मग तू जा आणि तू स्वयंपाक बनव, तुझ्या हातचं तरी कधी खायचं आम्ही? त्यावर अस्मिता म्हणत असते, नको माझ्या हातचं नको, तुम्ही माझ्या हातचा एकदाच उपमा खाल्ला होता. नवरा घरामध्ये नाही म्हटल्यावर बायकोसुद्धा गेली लगेच माहेरपणाला आराम करायला. कल्पना आता म्हणत असते, अस्मिता तू तर माहेरातच आहेस आणि ती दोन दिवस तिकडे गेली तर काय झालं गं? मी आणि पूर्णाजी तुला सारखं सांगत असतो की तुझ्या सासरी जा, पण तू जातेस का?
पूर्णाजी आता कल्पनाला म्हणत असते की तू सायलीला फोन कर, कारण खूप उशीर झालं ती अजून आलेली नाहीये. आणि अस्मिता, तू काहीसुद्धा बाहेरून मागवायचं नाही, विमल आली की स्वयंपाक करेल, मग आपण सगळेजण जेवण घेऊयात. इकडून आता सायली आणि अर्जुन हे गाडीमधून चाललेले असतात, पण सायलीला सारखा प्रतिमाचा चेहरा दिसत असतो आणि तिला असं वाटत असतं की आपण यांना कुठेतरी पाहिलेलं आहे. अर्जुन सायलीला म्हणत असतो की तुम्ही माझ्यावरती रागवला आहात का? तुम्ही एवढ्या गपगप का आहात? का तुम्ही त्या मावशींचं टेन्शन घेतलेलं आहात? त्या माई आता डॉक्टरांकडे गेलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला त्यांचं टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुम्हाला पण काही लागलं आहे का? कुठे दुखतं आहे का? तरीही सायली आता इथे काहीच बोलत नाही. तेवढ्यातच आता सायलीला कल्पनाचा फोन येतो आणि तो फोन आता अर्जुन उचलतो. अर्जुनपाशी आता कल्पना ही चौकशी करत असते आणि विचारत असते की अर्जुन, सायली कुठे आहे? अर्जुन, तू सुद्धा सायलीबरोबर कुसुमताईकडे गेला आहेस का? कारण सायली घरामधून जेव्हा निघाली होती त्यावेळेला कुसुमताईकडे निघाली आहे असं तिनं सांगितलेलं होतं. अर्जुन आता म्हणत असतो की मम्मा ती कुसुमताईकडेच गेलेली होती, पण तिला यायला उशीर झाला ना, त्यामुळे तिनं मला फोन करून बोलवून घेतलं, त्यामुळे मी तिला पिकअप करायला आलेलो आहे. आता इथे अर्जुन हा फोन ठेवून देतो आणि सायलीला म्हणत असतो की मम्माचा फोन होता. इथे आता सायली तरीही गप्पच असते. अर्जुन आता म्हणत असतो तुला बोलायचं नाही ना तर नका बोलू. सायली आणि अर्जुन आता घरी आलेले असतात. आता अर्जुन सायलीला म्हणत असतो की मम्मा झोपलेली असेल, कारण मम्मा तर जागी असती तर तुला नको ते प्रश्न विचारून बसली असती. का गेला होता, कुठे गेला होता, एवढा उशीर का झाला? आता सायली ही अर्जुन बरं काहीच बोलत नाही आणि तिचं लक्ष आता प्रतिमाच्या फोटोकडेच असतं. सायलीला आता इथे सगळं आठवत असतं, तिने त्यांचा जीव कसा वाचवला आणि त्या कशा खाली पडल्या. आता सायली ही त्यांच्या फोटोकडे एकटक लावून बघत असते. तिला असं वाटत असतं की ही व्यक्ती खूप आपल्या जवळची आहे आणि त्या प्रतिमा आत्याच होत्या का? मग जी व्यक्ती मेली होती तिचं श्राद्ध आपण घातलं होतं, मग ती कोण होती? ती प्रतिमा आत्याच होती का? असे खूप प्रश्न तिच्या मनामध्ये येत असतात. आता इथे अर्जुन म्हणत असतो की मिसेस सायली काय झालं, चला ना आपण वरती जाऊयात. तेव्हा सायली इथे अर्जुनसोबत काहीच बोलत नाही, पण तिचं सगळं लक्ष प्रतिमाच्या फोटोकडेच असतं. ती आता पायऱ्यांवरून वरती चढत असते, पण ती पूर्णपणे प्रतिमाच्या फोटोकडेच बघत असते आणि ती तोच विचार करत असते. त्या कोणीतरी ओळखीच्याच व्यक्ती आहेत. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायलीच्या मनामध्ये तोच प्रश्न पुन्हा पुन्हा येत असतो आणि ती अर्जुनला म्हणत असते की सर तुम्ही काहीही म्हणा, पण ती प्रतिमा आत्याच होती. पूर्णाजी आता सगळ्यांना आवाज देत असते आणि सगळ्यांना खाली बोलवून घेत असते. तेवढ्यात कल्पना येते आणि कल्पना म्हणत असते की पूर्णाजी काय झालं?
इथे सायलीनं वरती प्रतिमाचा फोटो नेलेला असतो आणि तिने चेहऱ्याला अर्धी ओढणीसुद्धा लावलेली असते. ती अर्जुनला सांगत असते की बघा ना सर, ही प्रतिमा आत्याच होती. मी काल ज्या मावशींना बघितलं होतं त्या अशाच होत्या आणि अशाच दिसत होत्या, त्या प्रतिमा आत्याच होत्या. तर इकडे पूर्णाजी सगळ्यांना म्हणत असते की प्रतिमाचा इथे फोटोच नाही आहे, तो फोटो आता इकडे सायलीनं नेलेला असतो. मी तुम्हाला खरं सांगते, त्या प्रतिमा आत्याच होत्या आणि त्या जिवंत आहेत, त्या अलिबागमध्ये आहेत. आता अर्जुन म्हणत असतो की तुम्ही काय बोलताय मिसेस सायली, त्या जिवंत नाहीत, ती आपल्याला सगळ्यांना सोडून इथून निघून गेलेली आहे. तुम्ही या टॉपिकवरती बोलणं बंद करा. हे तर सगळं घरातल्यांनी ऐकलं तर ते तुम्हालाच हसतील, कारण प्रतिमा त्याचं हे श्राद्धसुद्धा झालेलं आहे. कारण तुम्ही जी बाई जिवंत नाही तिच्याबद्दल बोलत आहात. आता इथे अर्जुनसुद्धा खूप सायलीवरती रागवलेला असतो, कारण जी बाई जिवंत नाही ती पुन्हा कशी येऊ शकेल असा प्रश्न आता अर्जुनला पडलेला असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.